नमस्कार दर्शक हो. दर्शक हो, या यंदाच्या एरंडोल नगरपालिकेच्या निवडणुकीत एक स्मार्ट कपल निवडून आलेला आहे, ज्यांनी दोघं प्रभागामध्ये आपल्या दोघंही उमेदवारांना, अर्थात म्हणजे मनोज भाऊ पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी अ, कल्पनाताई पाटील या दोघांनी एक जोरदार मुसंडी मारलेली आहे. शहराचा कायापालट करण्यासाठी आता हे दाम्पत्य नगराध्यक्षांना सोबत घेऊन विकासाचा एक आराखडा तयार करत आपल्या शहरातील विकास कामं कशी चांगली होतील यासाठी एक संकल्प या ठिकाणी आज अ, मनोज भाऊंनी केलेला आहे. आणि आमच्या नगर वाचनालयातर्फे जगदीश भाऊ ठाकूर आणि आमचं सर्व संचालक मंडळ अ, त्यांच्या पुढील कार्याला आम्ही शुभेच्छा देत आहोत आणि निवडीबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन आपलं, मनोज भाऊ.